निवडणुकीच्या प्रचाराला काही तास, दिवस म्हणजे काही तास राहिलेले आहेत. आपण सर्व ठिकाणी आता शहरी आणि ग्रामीण भागात प्रचारात आहात. सर्व आपल्या महिला आघाडीपासून सर्व घटक पक्षी कामात जोरात प्रचारात आहेत. कसा एकंदर रिस्पॉन्स?
<clears throat> नक्कीच जनतेला जे अपेक्षित आहे त्याच पद्धतीनं जनता आम्हाला या महायुतीच्या सरकारला साथ देते आहे आणि ज्या पद्धतीने जे विषय राज्य लेवलला सरकारने त्यांच्यासाठी केलेत याचा परिणाम थेट लाभार्थ्यांपर्यंत मिळाल्यामुळं जनतेला एक महायुतीच्या सरकारवर विश्वास आहे आणि या विश्वासाला पुढे येणाऱ्या काळामध्ये साथ देण्याची जबाबदारी जनतेची, त्या पद्धतीने जनता नक्कीच उमेदवारांना महायुतीच्या सगळ्यांना साथ देते आहे.
5 वर्ष आपण सातत्याने संपर्कात आहात आणि गेली तुमची 5 वर्षांनी मधली 5 वर्ष असं दोन्ही तुलना सगळीकडे केली जाते, तर काय त्याचा रिस्पॉन्स आहे?
नक्कीच काम करण्याची पद्धत प्रत्येकाची असते, पण जे लोकांना अपेक्षित आहे, जे करू शकतो आणि जे करायचं होतं ते मी त्यावेळी केलेलं आहे. मधल्या 5 वर्षामध्ये लोकशाहीने जो निर्णय दिला तो मान्य केला, पण संपर्काने कोल्हापूरसाठी येणाऱ्या काळामध्ये करण्याचं काम हे मधल्या 5 वर्षामध्ये मी भरपूर माझ्या ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि तेच मी त्यांच्यासमोर मांडतो आहे. म्हणजे लोकांना अपेक्षित आहे ते करण्याची ग्वाही आणि वचननामा या पद्धतीने मी दिलेला आहे की जे तुम्हाला अपेक्षित आहे ते मी करून देणार आणि करणार, हे त्यांना सांगायचं आहे.
दोनच प्रश्न आहेत. महिलांची संख्या आणि युवकांची संख्या आपल्या मतदार तुलनेत जास्त आहे संख्या की, तर महिला मतदाराला वहिनी पोट फिरत आहेत आणि महिलांचा एक चांगला प्रतिसाद आहे.
हो,
लाडक्या बहिणींना सुद्धा आपण विक्रमी नोंद केली आहे, तो एक सगळा कसा प्रतिसाद आहे?
नक्कीच स्त्री शक्तीचा सन्मान राखणं या माझ्या राज्य सरकारच्या महायुतीच्या सरकारने जी योजना आणलेली आहे याच्यामध्ये सर्वच आहेत. याच्यामध्ये तरुण आहे, महिला आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्याचबरोबर रोजगार निर्मितीसाठी रोजगाराच्या बाबतीमध्ये उद्योग हा सुद्धा उभा करण्याच्या माध्यमातून ज्या आदरणीय नेत्यांनी, जे माझे महाराष्ट्राचे तिन्ही प्रमुख नेते आहेत, एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा, या तिन्ही नेत्यांनी जो तरुणांना आणि जे महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षात झालेले नोकर भरती असेल शासनामधल्या किंवा येणाऱ्या काळामध्ये उद्योगाला चालना देण्याची भूमिका, यामुळे तरुणही बरोबर आहे आणि महिलांचं सबलीकरण करणं ही भूमिका माझ्या सरकारने मांडल्यामुळं त्याच्यामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे.
शेवटचा प्रश्न, शेवटचे 2च दिवस आहेत, उद्या योगीची सभा आहे आणि परवाशी आपलं समारोपचं कसं नियोजन आहे?
नक्कीच जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचणं, प्रत्येक कार्यकर्त्याने आपली भूमिका मांडणं आणि हे सरकार आपल्यासाठी आहे हे पटवून देणं आणि लोकांना बरोबर घेऊन जाऊन त्यांचा विकास आणि त्यांना उभं करणं ही भूमिका आमची आहे. त्यामुळे ते आमच्याबरोबर नक्कीच साथ देतात.
कोल्हापूर दक्षिण ही जी कोल्हापूर जिल्ह्याची लिटमस चाचणी असं म्हटलं जातं, शहरी आणि ग्रामीण मतदारसंघ त्यामध्ये आहे. यामध्ये आपल्या आघाडीचे उमेदवार असणारे महायुतीचे अमलजी महाडिक यांच्याशी Live Marathiच्या माध्यमातून आपण हा शेवटच्या टप्प्यात धावता संवाद त्यांच्याबरोबर साधलेला आहे. कॅमेरामन रवींद्र बागलसह मी राजेंद्र मोकोटे, धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.